तर आपल्या दुसऱ्या व्हिडिओला सुरुवात करते. दुसऱ्या आयडीवर टाकायचा ना व्हिडिओ. हे बघा नन्या. नन्या, वाटतंय का बरं?
हा, वाटतंय की.
कसं झालाय नन्या खोकडावाने? तर ही आपली छकुली. छकुलीला वाटतंय का बरं?
वाटतंय की.
आणि कावी, कावी तर हो का पिकळूनच गेली. थांबा, तुम्हाला दाखवते. मुदाम करते का काय नाटकं कुणास ठाव. शाळेला काय काय म्हणतात ते, ती शाळेला जायचं का नाही?
जायचंय की.
केव्हा जायचंय आता? 15 दिवस होत आले की सुट्टीवरच हायच.
मग आजारी आहे.
काय दुखतं या?
मला काय
राहू दे, ध्यानात आणून सांगते.
हा, दालचा राईस खायचंय, मग होते नीट.
दालचा राईस खायचा या.
मग होते.
मला नाही येत बनवाय दालचा राईस.
मग
चायनीज मम्मी.
गपाय बाई, आताच दुखण्यात उठल्या ती सगळी लागली काय चायनीज आणि फिनीज मागायला.
चायनीज खाल्लं अशी ठणठणीतच होते मी.
कोण? तू आजारीच का पडलीस?
मी होते ठणठणीत.
नाही, नाण्याला पण नाही तेलकट काय खायला द्यायचं.
मला दालचा
अगं मम्मी, मम्मी ठणठणीत आहे, मग खाऊ दे की ग.
चायनीज आणि हिन तीन. तुम्ही सांगा, चायनीज खायचं नसतं का नाही? घरात असन ती भाकरी कालवण जेवढं खाईन तेवढं नीट होतं या.
भाकरी
ते पोरग माझं बघ किती आजारी पडलं या.
भाकरी कालवण गळ्याला दालचा राईस लय
ये का पिले इकडं? राहिला का ताप? सारखं झोपत या.
उठ म्हणलेलं मग.
ए, जा ग ती गोळी आण जा.
दालचा भाजी भाकर
जेवला का मगाशी? गोळी खाल्ली होती का?
खाल्लेली.
होय का?
भाकरी टोचतात म्हणते कावी.
भाकरी टोचतात तर चपात्या खा.
चपाती भेटून.
चपाती बी टोचते का?
फाटतच नाही.
होय.
दालचा राईस लय मऊ लागतंय.
1990 पासनची जन्मलेली लेकरं आहेत का नाही, ते आता त्यांचं लग्न झालं असेल कदाचित. त्या लोकांना इतकी गरिबाची, त्या लेकरांना इतकी गरिबीची जाण आहे का नाही? लय जाण आहे. पण ज्याला जाणीव नसते का नाही, त्याला असं सुचतं या. ह्यांना सगळं आयतं भेटलेलं आहे ना, खाणं पिणं, कपडा लत्ता सगळं पाहिजे ते भेटलेलं आहे.
तू खाणं पिणं कपडा म्हणते, लता का हाय आता ही?
लता वय त्याला म्हणतात ते यमक जुळणारे शब्द असतं ते. यमक का कसला म्हणतात ते, कपडा लत्ता, चहा पाणी, ते असं जोड असतं ते. जोड.
चहा म्हणजे प्यायचा चहा, पाणी म्हणजे प्यायचं पाणी.
खाणं पिणं.
लता का हाय?
हाय ती लता
काय बी असू दे.
एक वचन अनेक वचन आहे मम्मी.
मंगेशकर हाय का बस.
हा.
एक वचन अनेक वचन.
अरे अनेक ए लत्ता लत्ता कोणचा अनेक वचन आहे?
एक.
ती यमक जुळवलाय शब्द लगी.
लता अनेक वचन असलं तर नक्कीच वचन. जुन्या काळामधला आहे.
वेगळे
जुन्या काळामधला असतो या ग बस, तुला नाही कळत.
आय.
त्याला येतंय तेवढं तुला येतंय का ग?
मम्मी, आणखी ग दालचा राईस.
आणि त्याने ETSच्या परीक्षेला फक्त 6 मार्क चुकवले आहे का नाही? 6च मार्क गेले ना तुझे? 3 प्रश्न गेले तर फक्त त्याचं. घरी आल्यावर आम्ही बघितलं की चेक केलं की.
नाण्याचं फक्त पाच बरोबर आले बघ मग.
हां.
हाय का नाही रे?
हां.
फक्त पाच बरोबर आल्या.
हा बघा, एवढीच आहे आम्ही घरी. कावी, नान्या, छकुली, सान्या, मी.
दालचा राईस नाही काय मम्मी?
छकुलीचा बाप तर 8-10 दिवस झालं. छकुलीचा बाप तर 8-10 दिवस.
मुझे इंसाफ चाहिए, ये औरत मुझे दालचा राइस नहीं देती खाने.
काय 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 म्हणते?
मुझे इंसाफ चाहिए.
तुझे इंसाफ चाहिए? क्यों, क्या हुआ तेरे को?
ये औरत मुझे दालचा राइस नहीं देती खाने.
ये औरत बघा काय म्हणते आय, मुझे इंसाफ चाहिए, ये औरत मुझे दालचा राईस नहीं दे रही. अशीच ना म्हणले.
दाल चावल खायचे आहे तुला? हा, दाल चावल नाही.
दाल चार आहे.
तुळशी बागेत आणलेली कपडे तोडून खायचे थोडी थोडी.
<laughs>
सँडल नवीन 300-300 रुपयाचं घेतलेलं ते तोड.
फाटला माझा.
फाटला ना, फाटू द्या, ती खायचं थोडं थोडं तोडून.
दाल चावल.
पुण्याला जायचं जायचं जायचं, पांदीला निघाल्यावर नुसतं तरा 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 तरा, त्यांना झोप नाही 2 दिवस. पुण्याला जायचं, पुण्याला जायचं. रेल्वेत बसलं की बिसलरीचं पाणी, त्या बिसलरीच्या पाण्यानं जास्त आजारी पडतो, कारण ती पाणी सुद्धा कित्येक दिवसाचं पॅक असतंय कुणास ठाव. मला तर त्या बिसलरीचं पाणीच पचत नाही बघा, ती पेले.
तुझं कितल्या लगे पाच पाच बाटल्या.
हा, मग काय तुम्हाला पाजायचं? आणि परत बघला तर जेवण बसत होता की ताणलंय लागली, भेळलंय खाऊ वाटती आणि भूकलंय लागली.
दालच्या.
पार त्या पुण्याला गेल्यावर तर कुणाला कळालं नाही की जिथं खा म्हणून तिथं खात होती, पोट दुखत होती तरी पण खा म्हणलं की खायची.
मला काय नव्हतं होत तिथं, ह्यांनाच होत होत.
माझ माझं नाण्याचं दुखत होत.
मग कसे काय आजारी पडले?
तिथं सन्मानाचे हानी पडले.
सोनमावच्या ह्यानं सोनमाव काय म्हणले? पड म्हणले काय आजारी?
पड माय आजारी.
ती आजारी होती आणि तिच्यापाशी जाऊन झोपले आणि पडले आजारी. आजारी नाही, ताप आले तिला. सोनीला होते ना ताप, ही आल्या आल्या सोनीच्या बगलत जाऊन झोपले.
मग दालचा राईस खायचा.
मला नाही दालच्या राईस बनवायला.
मग आणखी
कसं आणायचं, कुठनं आणायचा?
ती गाडी कशाला हाया?
टेंभुर्णीवर, टेंभुर्णीवर.
हा, टेंभुर्णी वरून.
जीवर नाही काय?
ती भेंडीची भाजी आहे ना, आहे का?
आता सांग कोणची तरी तुझी पानसाठ आयडिया.
त्यात भात टाक.
आणि आमच्या चायनीजचं काय? भाता चटणी टाकून लाल कर म्हणाव.
भेंडीची भाजी आहे ना, ऐकून घे, भेंडीची भाजी आहे ना,
माऊ, दाल आणि का म्हणा भात.
हा तीच की मेथीची भाजी आहे, भेंडीची भाजी आहे, चपात्या बी असतेल्या आहे का?
हाय. हा.
हा मग का ना थोडासा एवढा एवढा भात शिजवू, हा त्यात पाणी वतायचं त्या भेंडीत नाही तर मेथीत, आणि खायचा थोडीशी डाळ टाकून.
हा. आणि चायनीज चायनीज आमच्या दोघांना
चायनीज होय, त्यात मिरची पावडर टाकायची आणि खायचा भातावर.
कशात त्यात म्हणजे कशात त्यात कशात
अर्धा कच्चा शिजवायचा भात, हा भातात
म्हणलं त्यात म्हणजे आता कशात
खायचा, मग काय तर.
हा, दुकानातलं चायनीज जा जा दुधाला
अगं त्या डॉक्टरला दुनियाचं पैसे गेलेला आहे तर माझं दवाखान्यात माणसा गणेश 2-2 हजार रुपये गेलेला आहे तर,
पळ लवकर जा, लवकर लवकर लवकर.
मग किती जायचं?
मग एवढं पैसे गेल्या तर तरी तुम्हाला तलपच आली का बाहेरचं खायचे?
मग हा
जा दुधाला भांडांचा पळ, उठ.
गेला की नाही
तर त्या नाण्याला काळजी आहे पण तुम्हाला काळजी नाही.
दालच्या राईस आणि मगच आहे.
हाय मला हाय काळजी म्हणून मी तर हाय.
नाही दालच्या राईस आणि फीस काय नाही, बाहेरचं काय खायचं नाही, बाहेरचं बंद बंद.
बंद का बाहेर आपण मग मॅगी आणू की.
मॅगीनं पण नाही, मॅगीनं पण हातपाय वाकडा होत्या त्या मरतायच आहे का ना?
हाय, माम्या काय
हो काय इथं एवढं अर्धा लिटर दूध घेतलंय, चपात्या घ्यायच्या खासा खासा दुधात एक नंबर चवदार दूध लागतं या.
काय करू दुधाचं? दुधात विष टाकून द्या आम्हाला.
काय टाक? कसं ईस टाकायसाठी मोठे केलेत का तुम्हाला?
बाय की आता कौतुकाचं लय आडवं तिडवं बोलते त्यावर.
हा, ईस टाकायसाठी मोठे केले का लहानाचे मोठे केल्या?
बाकी ह्यांना काय म्हणून लागलं नसन बारकापणापासून.
हा, काय लागलं नसन ग. आणि आईला आता किती कळ्या घालावं लागली असती ना.
आणि ती तर जाऊ द्या सोडा, पण ह्यांचं दुखणं दहाणं, रातचं हागणं मुतणं रडणं, अजून ह्यांना बोला येत नाही, ह्यांना उचलून घ्यायचं, पुसायचं, लुसायचं, ठेवायचं, काय थोडं लागलं असेल का?
ते काय म्हणते ते ईस घाल.
इस घाल, कशात घालायचं कुणास ठाव.
मी देते की अख्खी बॉटल.
दाल चावल का दाल चावल.
दिले नाही तेवढं टॉपर.
तर चला ह्यो व्हिडिओ इथं संपला. आता दूध तापवते आणि ह्यांना दूध आणि चपात्या देते खायला.
नको चपाती न चपाती. चायनीज शिवाय जेवणार नाही भाऊ मी.
नका जीव, उलट चांगली गोष्ट आहे, भाकरी थापायचं बी वाचलं माझं.
मम्मी, तुला स्वयंपाक करायचं बी वाचलं चायनीज.
आओ हां सगळं वाचलं माझं.
आणि तू काय खाणार आहे?
ते होय, त्याला हाय मेथीची भाजी आणि चपाती.
तू नुसतं आयत आहे, आम्ही भरतो इथं मम्मीला आणि आणायला तू नुसतं आणि नंतर आला की पटापट वसा वसा जाणार ताट आणणार भोटे फडकी.
हा. आणि
ते नाही खात, ते तापलाय केवढं झालं तर लेकराचं माझ्या हात पाय
केवढं लय ढग.
जाते. हे आणजा गोळे आणजा त्याला पाजायला. चला बाय.